शिवराया शहारते काया, प्रताप मग लागतो स्मराया. धन्य मावळे धन्य तुम्ही हो राजे, धन्य मावळे धन्य. रुप तुमचे बघता शिवराया शहारते काया, प्रताप मग लागतो स्मराया. धन्य मावळे धन्य तुम्ही हो राजे, धन्य मावळे धन्य तुम्ही. स्वराज्यात होत सर्वांना सुख, माता भगिनी नाही नव्हत दुःख. राजा आमचा गुणी वदे हर एक मुख, राजा आमचा गुणी वदे हर एक मुख. नाही झाकली अपराध्याची चूक, केली शिक्षा कडक. जुलमीना जरब बसाया. धन्य मावळे धन्य तुम्ही हो राजे, धन्य मावळे धन्य तुम्ही. बाजीने खिंड पावन केली, जीवाने गद्दाराची जिरविली. शिवाने जीवाची बाजी लावली, शिवाने जीवाची बाजी लावली. बलिदानास सीमा ना राहिली, डोळ्यांनी पाहिली. सह्याद्री ही उभा साक्ष द्याया. धन्य मावळे धन्य तुम्ही हो राजे, धन्य मावळे धन्य तुम्ही. एक एक हिरा निवडला, स्वराज्याच्या कामी जोडला. दुष्ट जो जो नडला आडवा पाडला, दुष्ट जो जो नडला आडवा पाडला. कबर बांधून धर्मही पाळला, माथा झुकविला. श्रद्धांजली श्रद्धेने वाहाया.
धन्य मावळे धन्य तुम्ही हो राजे, धन्य मावळे धन्य तुम्ही. स्वार्थ कधी ना तुम्हा दिसला, प्रजासेवेतच देह झिजला, रक्ताच्या थारोळ्यात मावळा निजला, रक्ताच्या थारोळ्यात मावळा निजला. तानाजीचा अंगार विझला, कोंढाणा गरजला, जाराई बावर अक्षता टाकाया. धन्य मावळे धन्य तुम्ही हो राजे, धन्य मावळे धन्य तुम्ही. राज्याभिषेकाचा सुंदर सोहळा, मा जिजाऊंच्या स्वप्नी फुलला मळा, शूर मावळ्यांचा त्याला फळा, शूर मावळ्यांचा आला फळा. आनंदाचे भरते रायगडा, सनई चौघडा, जय घोष तुमचा लागला घुमाया. धन्य मावळे धन्य तुम्ही हो राजे, धन्य मावळे धन्य तुम्ही. विचार तुमचे आदर्श, देशाचा होईल उत्कर्ष. उपद्व्यापी संग आम्ही करतो या संघर्ष, उपद्व्यापी संग आम्ही करतो या संघर्ष. पुन्हा परिसाचा स्पर्श व्हावा, आम्हा जोश यावा, पुन्हा परिसाचा स्पर्श व्हावा, आम्हा जोश यावा. जुलमींची मस्ती जिरवाया. धन्य मावळे धन्य तुम्ही हो राजे, धन्य मावळे धन्य तुम्ही. मानवतेचे तुम्ही पुजारी, भेदभावाची ना निर्मिली दरी, जिजाऊंची शिकवण समतेची शिदोरी, जिजाऊंची शिकवण समतेची शिदोरी. सार्थकी लावली ती खरी, खुनगाठ बांधून उरी, गाई युवराज प्रबोधन कराया.
धन्य मावळे धन्य तुम्ही हो राजे, धन्य मावळे धन्य तुम्ही. रुप तुमचे बघता शिवराया शहारते काया, प्रताप मग लागतो स्मराया. धन्य मावळे धन्य तुम्ही हो राजे, धन्य मावळे धन्य तुम्ही हो राजे, धन्य मावळे धन्य तुम्ही. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.